मित्र हो, परवा एकाने मला कमेंट केली, डॉक्टर तुमच्या केसाची वीग खूप छान आहे, ती तुम्ही कुठून बसवली? पण मी तुम्हा सगळ्यांना खात्रीशीरपणे सांगू इच्छितो, ही वीग नसून हे नैसर्गिक घनदाट केस आहेत आणि या केसांच्या मागचं रहस्यच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण आपण बघतोय हल्ली खूप साऱ्या लोकांच्या मध्ये ही केस गळतीची समस्या सर्रासपणे दिसून येत आहे. अगदी विशीतले तरुण तरुणी यांना ग्रासलेले आहेत. कमी वयामध्ये टक्कल पडल्यामुळं अगदी लग्न देखील जमणं मुश्किल झालेलं आहे. तणावामध्ये, नैराश्यामध्ये चाललेले आहेत. यासाठी बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करताना दिसून येतात, वरून मलमपट्टी करताना दिसून येतात, परंतु कायमस्वरूपी त्यांना या समस्येवरती आराम मिळत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी घरच्या घरी सहज करता येतील असे 6 सोपे उपाय सांगणार आहे आणि 5 सोपी योगासनं सांगणार आहेत, ज्याच्या माध्यमातून तुमची केस गळती 100% थांबू शकते. सोबतच तुमच्या केसांची मुळं नैसर्गिकरित्या स्ट्रॉंग होण्यासाठी फायदा होणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, केस गळतीच्या मध्ये मुख्य कारण जर बघितली आपण, त्याच्यामध्ये पहिलं कारण ते म्हणजे तुमच्या शरीरामध्ये रक्तामध्ये पोषक घटक, जीवनसत्व, खनिजांचा अभाव असणं. दुसरं कारण अनुवंशिकता आहे. तिसरं कारण तुम्हाला जर सतत ताणतणाव असेल, झोप व्यवस्थित होत नसेल, सतत तुम्ही उदास राहत असाल, तुमच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाला असेल किंवा तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम कुठेतरी बिघडलं असेल, पचनशक्ती तुमची बिघडलेली असेल, खाल्लेल्या अन्नातली पोषक तत्व तुम्हाला लागू पडत नसतील किंवा तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये फास्ट फूड, जंक फूड खात असाल, आहार व्यवस्थित पूरक पोषक घेत नसाल किंवा तुम्हाला कुठला तरी गंभीर दुर्धर आजार झाला असेल किंवा कुठल्या तरी विशिष्ट आजारासाठी खूप दिवसापासून विशिष्ट औषध गोळ्या तुम्ही घेत असाल तर ही केस गळतीच्या मागे काही मुख्य कारण आहेत. मित्र हो, तुमच्या केस गळतीचं कारण कुठलंही असू द्या, हे सगळे उपाय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकतात. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे केस गळतीच्या साठी तुम्हाला एक ज्यूस बनवायचा आहे. तो ज्यूस कसा बनवायचा, कुठल्या वेळेला घ्यायचा, किती प्रमाणामध्ये, किती दिवस घ्यायचा आहे. मित्र हो, केसांची मुळं आतून नैसर्गिकरित्या मजबूत करणारा आणि केसांसाठी वरदान असणारा हा ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला फक्त 5 पदार्थ लागणार आहेत.
एक मध्यम आकाराचं सफरचंद तुम्ही साल न काढता घ्यायचा आहे. नंबर 2 मध्यम आकाराचं बीट, नंबर 3 मध्यम आकाराचा आवळा, नंबर 4 मध्यम आकाराचं गाजर आणि नंबर 5 छोटासा आल्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. याचे बारीक तुकडे चाकून करायचे आणि तुम्ही याला मिक्सरमधून थोडं पाणी टाकून तुम्हाला ज्यूस करायचा आहे. ज्यूस बनवल्यानंतर हे तुम्ही बारीक चाळणीनं गाळून घ्या. बनवलेला ज्यूस तुम्ही अर्धा ग्लास पाऊण ग्लास बनवला असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार लिंबू टाका, थोडंसं सैंधव मीठ किंवा काळं मीठ असेल तर टाका आणि मिऱ्याची पूड थोडीशी टाका. या सगळ्या पदार्थांच्या मध्ये असणारी जी जीवनसत्व खनिज आहेत, बायोटीन आहे, फेरेटिन आहे, आयरन आहे, कॅल्शियम आहे, बी कॉम्प्लेक्स समूहातली जीवनसत्व असतील, व्हिटॅमिन ए किंवा व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई असतील, हे आपल्या केसांच्या मुळांना आतून तंदुरुस्त करतील, मजबूत करतील. किती दिवस घ्यायचा आहे हा ज्यूस? आठवड्यातून फक्त 2 ते 3 दिवस तुम्ही घ्या. कधी घ्यायचा आहे? सकाळी उपाशी पोटी आवर्जून घ्या, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. 20-25 दिवसांनी तुम्हाला लक्षात यायला लागेल तुमची केस गळती थांबलेली असेल. कारण दिवसभरामध्ये काही केस गळणं हे स्वाभाविक असतं, परंतु जेव्हा केसाचा बुचका तुमच्या हातात येतो, कंगव्यामध्ये येतो, तुमच्या उशीवरती किंवा अंथरुणामध्ये किंवा घरामध्ये खूप सारी केस तुम्हाला बघायला मिळतात, अशा वेळी समजून जायचं की तुम्हाला जागं होण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा हे उपाय करायला तुम्ही आवर्जून सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. मित्र हो, दुसरा सोपा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे जेव्हा तुमची केस गळती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते तेव्हा समजून जायचं की तुमच्या शरीराला protein, calcium, iron, folic acid किंवा बी कॉम्प्लेक्स समूहातली जीवनसत्व, vitamin A, vitamin C, vitamin E आणि ओमेगा 3 फॅटी ऍसिड याची कमतरता झालेली असू शकते. अशा वेळेला ही सगळी पोषक तत्व असणारे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. आता ही सगळी पोषक तत्व कशाच्या माध्यमातून मिळतात आपल्याला? तर त्यासाठी तुमच्या आहारामध्ये सिट्रस फ्रुट्स म्हणजे आंबटवर्गीय फळं जे आहेत, लिंबू, संत्री, मोसंबी आणि पायनॅपल आवर्जून घ्या. किवी मिळत असेल तर किवी तुम्ही आवर्जून घ्या. सर्व प्रकारच्या ज्या तेलबिया आहेत, भोपळ्याच्या बिया असतील, सूर्यफुलाच्या बिया असतील, सगळ्यात महत्वाचं जवस ज्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असतात, ज्याच्यामुळे केसाला एक नैसर्गिक तंदुरुस्ती मिळते. यासोबतच सर्व प्रकारची सीझनल फ्रुट्स, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं, सर्व प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या आवर्जून समाविष्ट करा. आणि सगळ्यात महत्वाचं सुकामेवा म्हणजे बदाम असतील, अक्रोड असेल किंवा अंजीर असेल किंवा खारका असेल, पेंडखजूर असेल, याचा देखील तुम्ही आवर्जून समावेश करा. नक्कीच तुमच्या केसांचं पोषण खूप चांगलं होईल आणि त्याला एक नैसर्गिक मजबूती येऊन केस गळती थांबून जाईल. तिसरा महत्वाचा उपाय आहे, बरेच जण म्हणतात डॉक्टर आम्ही मधून तर आहार घेतोच, पोषक तत्व तर घेतोच, आम्हाला केसाला बाहेरून लावायला काहीतरी सांगा. त्यासाठी देखील चांगला उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक मोठा चमचा शिकेकाई पावडर, मोठा म्हणजे टेबल स्पून म्हणतो आपण त्याला, आणि एक मोठा चमचा आवळा पावडर तुम्हाला घ्यायची. याच्यामध्ये 2 मोठे चमचे तुम्हाला खोबऱ्याचं तेल टाकायचंय, चांगलं मिक्स करायचंय. हवं तर ते एकदम बारीक असणाऱ्या चाळणीतून गाळून घ्या ते तेल, काही 4-5 तास त्याच्यामध्ये मुरू द्या त्या तेलामध्ये हे आवळा पावडर आणि शिकेकाई पावडर. ते तेल जे खाली पडणार आहे त्या तेलाने रात्री झोपताना तुम्ही हलक्या हाताने तुमच्या डोक्याच्या त्वचेला मसाज करा आणि त्याच्यानंतर 1 तासाने ते धुवून टाका. नसेल तर रात्रभर एखादी कॅप डोक्याला लावून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर एखादा सौम्य प्रकारचा जो शॅम्पू असतो, ज्याला खूप तीव्र वास नसतो, की ज्याच्यामध्ये खूप जास्त केमिकल्स नसतात, हर्बल काहीतरी घटक असतात, अशा शॅम्पून तुम्ही ते धुवून घ्या. नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईल. आठवड्यातून 2-3 वेळा जरी तुम्ही ह्या तेलाने मसाज केली तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. चौथा महत्वाचा सोपा उपाय आहे ते म्हणजे दररोज रात्री झोपताना कुठल्याही तेलानं तुम्ही तुमच्या तळपायांना मसाज करा. तुम्ही म्हणाल तळपायाचा आणि डोक्याचा काय संबंध आहे? खूप जवळचा संबंध आहे. तळपायाचा आणि आपल्या संपूर्ण शरीराच्या सगळ्या अवयवांचा खूप जवळचा संबंध आहे. रक्ताभिसरणाचा खूप जवळचा संबंध आहे. मानसिकतेचा, मेंदूच्या आरोग्याचा खूप जवळचा संबंध आहे. कारण जेव्हा तुम्ही रात्री झोपताना मसाज करता तेव्हा दिवसभराचा तुमच्या शरीराचा थकवा, मेंदूचा थकवा कमी होतो, रक्ताभिसरण सुधारतं, मेंदू लवकर शांत अवस्थेमध्ये जातो, तुमचा दिवसभराचा ताणतणाव कमी होतो, तुमची पायदुखी कमी होते आणि या सगळ्यांच्यामुळे पायाच्या तिथं तळव्याच्या तिथं असणारे जे प्रेशर पॉईंट असतात, ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात, ते उद्दीपित होतात आणि सगळ्या अवयवांच्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो आणि केसांची मुळं देखील मजबूत होण्यासाठी नंबर 1 फायदा होतो. तुम्ही करून बघा. पाचवा महत्वाचा आहे तो म्हणजे ताणतणाव कमी करणं, स्ट्रेस कमी करणं. मी बऱ्याचदा ऐकत असतो, डॉक्टर मला ताणतणाव खूप आहे त्याच्यामुळे केस गळती होते आणि केस गळती झाल्यामुळे मला परत ताण येतोय, म्हणजे हे जे दुष्टचक्र आहे ते माझं चालूच आहे. पण लक्षात ठेवा, कुठल्याही आजाराचा कधीही तुम्ही अतिरिक्त विचार करत बसू नका. त्याच्यावरती सोल्युशन मिळू शकतं, त्याची उत्तरं आपल्याकडेच असतात बहुतांश वेळेला आणि ही उत्तरं मी आज सांगतोय ती तुम्ही जर अंमलात आणली तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळं स्ट्रेस हे महत्वाचं कारण आहे केस गळतीचं, अगदी सुरुवातीला सांगितलं. त्यासाठी तुम्ही योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, तुम्हाला असणारे छंद जोपासा, समाधानी राहा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा अजिबात विचार करू नका, भविष्याची देखील अनावश्यक चिंता करत बसू नका, कामामध्ये व्यस्त राहा, कुणाच्याही बद्दल मनामध्ये राग किंवा द्वेष ठेवू नका, सगळ्यांना माफ करून टाका. नक्कीच तुमचं मन हलकं होईल, तंदुरुस्त राहील, ताणतणाव कमी होईल आणि याचा परिणाम म्हणून केस गळती बरोबर जाग्यावर थांबून जाईल. आणि सहावा महत्वाचा उपाय आहे, बहुतांशी वेळेला केस गळती होत असताना आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी, फेरॅटिन किंवा आयर्न, कॅल्शियम कमी झाल्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या तपासण्या जर तुम्ही करून बघितल्या आणि ते रिपोर्ट जर तुमचे कमी झालेले असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही व्हिटॅमिन डी ची गोळी किंवा आयर्न फॉलिक ऍसिडच्या ज्या गोळ्या असतात किंवा आहाराच्या माध्यमातून जे काही आपण आयर्न फॉलिक ऍसिड घेतो, म्हणजे गुळशेंगदाणे असतील किंवा हिरव्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा कंदमुळं असतील जमिनीच्या खाली उगवणारे, किंवा बीट असेल किंवा टोमॅटो असेल, लाल रंगाची फळं असतील, याच्यामध्ये असणारं जे बायोटीन आहे किंवा फेरेटिन आहे, आयर्न आहे म्हणजे लोह आहे, याच्यामुळे शरीराचं आणि केसांच्या मुळाचं चांगलं पोषण होईल आणि व्हिटॅमिन डी मुबलक प्रमाणामध्ये मिळाल्यामुळे तुमची केस गळती तिथं जागेवरती थांबेल, तुमच्या केसांचं आणि त्वचेचं देखील आरोग्य सुधारण्यासाठी मदत होईल. हे झाले 6 सोपे उपाय ज्याच्या माध्यमातून खात्रीशीरपणे नैसर्गिकरित्या केस गळती थांबेल आणि नवीन केस उगवण्यासाठी मदत होईल. आता पाहूया अशी 5 सोपी सहज करता येतील अशी आसनं, योगासनं आणि 2 प्राणायाम ज्याच्या माध्यमातून नैसर्गिकरित्या केस गळती थांबेल आणि नवीन केस उगवायला लागतील. आसनं करण्यामागे 3 महत्वाच्या गोष्टी होतात, ते म्हणजे तुमच्या शरीराचा आणि डोक्याच्या तिथला जो रक्तप्रवाह आहे, केसांच्या मुळाच्या तिथला जो रक्तप्रवाह आहे खूप चांगल्या प्रकारे सुधारेल. दुसरा महत्वाचा फायदा आहे, या आसनांच्या मुळे तुमचा ताणतणाव, स्ट्रेस नैसर्गिकरित्या कमी होणार आहे. तिसरा महत्वाचा फायदा, हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे तुमची केस गळती होत असेल तर या आसनांच्या मुळे हार्मोनल बॅलन्स चांगला राखला जाईल आणि केस गळती जाग्यावर थांबून जाईल. मित्र हो, मी सांगितल्याप्रमाणे ही आसनं तुम्ही सकाळी उपाशी पोटी किंवा सायंकाळी उपाशी पोटी तुमच्या शरीराला सहन होतील अशा पद्धतीनं हळूहळू त्याचा वेळ आणि वेग वाढवत जर केली तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. पाहूयात ही आसनं कुठली कुठली आहेत आणि कशा पद्धतीनं ती करायची आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिली महत्वाची पोज काय, नीट लक्ष देऊन बघा तुम्ही. अधोमुखासन याला आपण म्हणतो. अशा पद्धतीनं चटईवरती किंवा मॅटवरती तुम्ही बसा, नसेल तर तुम्ही कॉटवरती बसून देखील हे करू शकता. अशा पद्धतीने गुडघे आणि पाय इथं टेकवायचे आहे जमिनीला. हात जे आहेत ते तुमच्या अशा पद्धतीनं क्रॉस घ्यायचे आहेत. तुमचे खांदे जे आहेत ते पुढे तुम्हाला झुकवायचे नाहीत, याच पोझिशनला ठेवून, स्थिर ठेवून खांदे तुम्हाला फक्त सीटचा जो भाग आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, वर उचलायचा आहे. हे अशा पद्धतीनं, हे बघा, हे अशा पद्धतीनं. याच्यामुळे काय होणार आहे, तुमची जी डोक्याची त्वचा आहे, स्काल्प, तिथला रक्तप्रवाह चांगला सुरळीत होतो, ऑक्सिजन तिथपर्यंत पोहोचतो, केसांची मुळं मजबूत होतात, त्यांचं पोषण चांगलं होतं. साधारण एक 20 मिनिटेपर्यंत, 50 मिनिटेपर्यंत तुम्ही ह्या पोझिशनला अशा पद्धतीनं थांबू शकता, खूप चांगला फायदा होईल. त्याच्यानंतर दुसरी जी पोज आहे त्या पोजमध्ये आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीनं उभं राहायचंय. उभं राहिल्याच्या नंतर पूर्णपणे थोडंसं पायामध्ये अंतर घ्यायचंय, किंचित अंतर अशा पद्धतीने घ्यायचंय थोडंसं, आणि त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू खाली पुढं पुढं पूर्ण झुकायचंय आणि झुकल्याच्या नंतर हात जे आहेत ते अशा पद्धतीने तुम्हाला पायाच्या पाठीमागून धरायचे आणि पूर्णपणे पूर्णपणे तुमचा चेहरा जो आहे तो तुमच्या गुडघ्याला चिटकवायचा प्रयत्न करायचा. पायाला पाय सरळ ठेवायचे, गुडघ्यातून दुमडायचे नाहीत. हे अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये तुम्ही 10 मिनिटेपर्यंत, 20 मिनिटेपर्यंत थांबा आणि त्याच्यानंतर हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. याच्यामुळे देखील तुमच्या डोक्याकडचा रक्तपुरवठा वाढेल, मन शांत होण्यासाठी मदत होईल. तिसरी जी पोज आहे ती पोज करत असताना आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीनं तुम्हाला झोपायचं आहे, उतानं हळूहळू सावकाश सर्वांगासन करायचंय. हे करत असताना अशा पद्धतीनं पाय दुमडायचेत आणि पूर्ण वर करायचेत. वर केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीनं तुम्हाला हे सपोर्ट द्यायचा आहे खाली तुमच्या सीटला तुमच्या हाताने, हे अशा पद्धतीनं जेवढं शक्य होईल तेवढं. खरं तर ह्याच्यामध्ये शीर्षासन सुद्धा महत्वाचं आहे, पण ज्या लोकांना शीर्षासन जमत नाही किंवा मानेचा काय आजार आहे अशा लोकांच्या मध्ये हे सर्वांगासन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतं.
याच्यामुळं शरीराच्या खालच्या भागाचा रक्तपुरवठा सगळा वरच्या भागात येतो आणि केसांचा जो पोत आहे, क्वालिटी जी आहे, प्रत आहे, ती चांगली सुधारते आणि डोक्याच्या तिथल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या चांगल्या प्रसरण पावतात. त्यामुळे ऑक्सिजन पुरवठा चांगला झाल्यामुळं मन देखील शांत राहतं, मेंदू शांत होण्यासाठी मदत होते. तर हे झालं. त्याच्यानंतर चौथी पोज जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, हे अशा पद्धतीनं भिंतीला पाय लावून एक 5 मिनिट किंवा 2 मिनिट तरी कमीत कमी बसायचं आहे. हे अशा पद्धतीनं हे करत असताना तुमचं जे सीट आहे ते सीट तुमच्या भिंतीला लागलं पाहिजे अशा पद्धतीनं, किंवा तुम्ही असं वर उचलू शकता ह्याला अशा पद्धतीनं. हे बघा अशा पद्धतीनं. येस. त्याच्यानंतर खाली सरळ पण येऊ शकता. तुम्हाला जसं कम्फर्ट वाटते तसं एक 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही करून बघा. मन देखील एकदम शांत होईल माऊली तुमचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ताणतणाव जेव्हा कमी होतो तेव्हा तुमच्या केसांना देखील चांगला त्याचा फायदा होतो अगदी. त्यामुळं हे एक महत्त्वाचं आसन तुम्हाला करायचं. हे झालं चौथं आसन. आणि त्याच्यानंतर पाचवं महत्त्वाचं आसन आहे ज्याला आपण पश्चिमोत्तासन असं म्हणतो. त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीनं बसायचंय. बसल्याच्या नंतर आपले हात जे आहेत ते पुढे न्यायचे आहेत आणि तुमचं जे
डोकं आहे ते पुढे तुम्हाला झोपवण्याचा प्रयत्न करायचा. हे अशा पद्धतीने हे पश्चिमोत्तासन एक 2 मिनिट 3 मिनिट
जेवढे शक्य होईल तेवढं तुम्ही ह्या पश्चिमोत्तासनामध्ये बसा. यासोबतच जर तुम्हाला वज्रासनात बसता येत असेल तर वज्रासनामध्ये सुद्धा तुम्ही बसू शकता. वज्रासनात बसताना तुम्हाला जर गुडघे जास्त दुखत असतील तर इथं तुम्ही उशीचा सपोर्ट घेऊ शकता. याच्यामुळे देखील पचनशक्ती सुधारते, खाल्लेलं अन्न चांगलं अंगी लागतं आणि केस देखील चांगली मजबूत होण्यासाठी मदत होते. शिवाय दोन महत्वाची प्राणायाम तुम्हाला माहित आहेत. एक प्राणायाम पहिलं ते म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम आणि कपालभाती प्राणायाम जे आहे, नाकाने श्वास घ्यायचा अशा पद्धतीनं नाकाने छोटा छोटा श्वास घेत जे आपण करतो कपालभाती, ते देखील तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकता. या 5 आसनांच्या माध्यमातून, ह्या 2 प्राणायामाच्या माध्यमातून तुमच्या केसांची मुळं अतिशय चांगल्या प्रकारे मजबूत होतील. अगदी 20-25 दिवसामध्येच तुम्हाला याचे रिझल्ट जाणवायला लागतील. म्हणून मगाशी सांगितलेले उपाय आणि ही योगासनं जर तुम्ही केली तर तुमची 100% केस गळती थांबू शकते, नवीन केस यायला त्या ठिकाणी सुरुवात होऊ शकते आणि एकूणच तुमचा टक्कल पडण्यापासून, अकाली तुम्ही म्हातारे होण्यापासून बचाव होऊ शकतो. तर मित्र हो, आजपासून तुमच्या या केसाच्या आरोग्यासाठीचे उपाय आणि आसनं कोण कोण करायला सुरुवात करणार आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची, कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही आवर्जून लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील केस गळतीपासून कायमचा आराम मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच तुमच्या मनामध्ये काही आरोग्यविषयक प्रश्न, शंका असतील आणि माझ्याकडून तुम्हाला सल्ला, मार्गदर्शन, उपचार घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.